थोडेसे आजूबाजूला आहेत. दळवी साहेब निश्चितपणे आपल्या बळावर येतील याच्याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. आणि म्हणून खरोखर या तालुक्यातील अनेक लोक, तुम्ही देखील या तालुक्याचं नेतृत्व केलेलं आहे आणि या तालुक्यामध्ये अपेक्षित असलेला आपल्याला विकास हा निश्चितपणे मार्गी लावण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे नेतेगण सर्वच मान्यवर आहेत. देशाचे पंतप्रधान मोदी साहेब, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना लोकांना विश्वास आहे भारतीय जनता पक्षावर. मोठा पक्ष आहे देशातला आणि हा विकासाचं काम कोण करेल तो भारतीय जनता पक्षच विकास काम करू शकतो अशी मानसिकता जनतेची आमच्यामध्ये झालेली आहे. आणि म्हणून आज एक वेगळ्या आशेने आपल्याकडे लोक बघते, जनता बघते. उद्याची ही लोकसभा निवडणूक आघाडीच्या माध्यमातून निश्चितच होईल. आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे आहेत, त्यांचं देखील त्यांची सुकन्या देखील या ठिकाणी आलेले आहेत मंत्री महोदय, त्यांचं देखील आगमन या ठिकाणी थोडं होणार आहे. परंतु आपल्याला कल्पना आहे की आपण सगळेजण पूर्वी आम्ही राष्ट्रवादी होतो, त्यांच्याबरोबर होतो आणि आज देखील आम्हाला भारतीय जनता पक्षात जात असताना त्यांचंच काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून आपण सगळेजण विकास झाला असेल, झाला नसेल, काही नाराजी असेल याची जाणीव आम्हा सर्वांना आहे. आणि मग हे जरी असलं तरी देखील आदरणीय केंद्रामध्ये मोदी साहेबांचा हात मजबूत करण्यासाठी आपल्याला थोडंसं मागचं पुढचं विचार न करताना भविष्यात या भागातला जो खासदार आहे आणि म्हणून त्यांना आपण प्रचंड मताने निवडून देण्यासाठीच आपण या ठिकाणी हा वरिष्ठ मेळावा लावलेला आहे. परंतु कार्यकर्त्यांचा आपण सारेजण निरोप देऊन या ठिकाणी मोठ्या संख्येत जमणार खऱ्या अर्थाने पत्रकबाजी न करता परवाच जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की आपण या ठिकाणी मेळावा लावायचा. एक घाई गडबडीमध्ये दोन चार दिवसाच्या कालावधी आम्ही सगळ्या तालुक्यात फिरलो, तिथं माता भगिनींनी सर्व तरुणांनी कार्यकर्त्यांनी सर्वांना साथ दिली आणि म्हणूनच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा हा छोटासा मेळावा का होणार होतोय याच्याबद्दल मला अत्यंत समाधान आहे. आणि म्हणून हे सगळं काम करत असताना विकासाची जी काय आपण यादी दिलेली आहे तेवढी सर आपल्याला निश्चितपणे मार्गी लावायची आहे, यासाठी निश्चितपणे उत्सुक लोक आहेत आणि आपण देखील त्यासाठी प्रयत्न करून उद्या होणाऱ्या विधानसभेत त्यानंतर जिल्हा परिषद असेल त्या सगळ्या निवडणुकीत मंडणगड तालुका निश्चितपणे एक नंबरचा राहील अशा पद्धतीचा शब्द देखील द्यायला आम्हाला अभिमान वाटत आहे. आज आपण बघतोय पूर्ण वर्तमानपत्रामध्ये काँग्रेस सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना अशा हा महाविकास आघाडी महाआघाडी आहे. आणि या महाआघाडीमध्ये असलेले मित्रपक्ष आज प्रचंड नाराजगी स्वरूपाने भाजपकडे बघतायत. आणि म्हणून आसूड ओकत असताना भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं अवमान होईल, नेत्यांचा अवमान होईल, अशा पद्धतीची खालच्या थरावरची भाषा आज वर्तमानपत्रात आम्ही सगळे बघतोय, वाचतोय, युट्यूबवर बघतोय. आणि म्हणून आज लोकसभा त्यांना गेलेली आहे, उद्या विधानसभा देखील त्यांच्यापुढे आम्हाला काम करायचं आहे. आम्ही मात्र मतदान द्यायचं आणि मग आमचं मात्र ऐकत बसायचं. ही परिस्थिती आज त्या विधानसभा क्षेत्रात आम्हाला बघायला मिळते, ऐकायला मिळते. आणि म्हणून त्यांची वेळ काढण्यापुरतंच कार्यकर्त्यांजवळ जायचं आणि वेळ निघाल्यानंतर मग तुम्ही आमचं कामच केलेलं नाही, तुमच्या विरोधात काम केलं आहे, अशा पद्धतीची मानसिकता या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळते. नेतेगणांच्या बद्दल प्रचंड आसूड ओकलं जात आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार सुद्धा करण्याची गरज आहे. आणि म्हणून आज जात्यामध्ये आहे तो तोपर्यंत फक्त बोलायचं, जात्यातून बाहेर आल्यानंतर माझी वेगळी प्रतिक्रिया आज या मतदारसंघात, या विधानसभा सभा क्षेत्रामध्ये आम्हाला ऐकायला मिळते. नातू साहेबांना देखील त्या पद्धतीची भूमिका आम्ही बघतोय निश्चित आहे. आणि म्हणून इतके वर्ष त्या भारतीय जनता पक्षामध्ये काम करत असताना, जनतेला न्याय देत असताना किती दक्षात होते हे सर्व नेतेगण कार्यकर्त्यांना माहीत आहे. पण हे करत असताना सुद्धा रिझल्ट काढल्यानंतर मात्र त्यांची मानसिकता बदलून जायची आहे. आणि या गोष्टीचं गांभीर्य करून विचार करण्याची गरज आहे. उद्या विकास कामात देखील आम्ही एखादी यादी दिली तर ती यादी कुठे पडे पडली आहे, त्याचा विचार होईल किंवा नाही, ही देखील शंका निश्चितपणे आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आजही आहे. आणि म्हणून निवडणुकीच्या वेळी जीवाचं रान करून सर्वसामान्य आमचे कार्यकर्ते खेडोपाड्यात गावपाड्यात फिरतायत, आपला उमेदवार निवडून आला पाहिजे या मानसिकतेने फिरतायत. कारण भविष्यामध्ये आमच्या गावाडीचा, आमच्या गावाचा विकास झाला पाहिजे, हीच भावना त्या तमाम जनतेच्या सर्व कार्य कार्यकर्त्यांची आहे आणि आम्हा सर्वांची देखील तीच भूमिका आहे. आणि म्हणून मतदान झाल्यानंतर मात्र त्यांच्याकडे भुरकुनी बघायचं नाही, अशा पद्धतीची भूमिका भविष्य काळात जर होणार असेल तर त्याचा विचार देखील आज आपण घेण्याची गरज आहे. आघाडीच्या माध्यमातून ज्येष्ठ नेत्यांनी जो निर्णय घेतलेला त्याच्या विरोधात जाण्याचा किंवा त्यांच्या विरोधात कोणत्याही पद्धतीची भूमिका घेऊन काम करावं ही आमची मानसिकता आम्ही देखील नेतेगणांना आग्रह करणारे आहोत.
आणि मग अशा ह्या सगळ्या बाबीचा विचार निश्चितपणे भविष्याच्या काळात होणाऱ्या निवडणुकीमध्ये साहेब झालं पाहिजे. आता उद्या लोकसभा त्यांची त्यांना मदत करायची, विधानसभा त्यांची त्यांना मदत करायची, जिल्हा परिषद जाऊन असं म्हणणार की काय भाजपचं सीट दिली दिली नाही दिली नाही दिली, याचा सुद्धा गांभीर्य विचार झाला नाही तर मात्र जनता आपल्याला माफ करणार नाही. ही गोष्ट आपण नेते तुम्ही आज तुमच्या कानावर घालण्याची गरज आहे. आणि म्हणून हा घाई गडबडीतला मेळावा मी या ठिकाणी घेतलेला आहे. प्रश्न अनेक आहेत, पण हे सगळे प्रश्न आज इथं मीच बोलून चालणार नाही, कारण आम्ही आल्याला एकच बोलण्यात आलेलं आहे. आणि मग असं नको आहे की प्रकाश शिगवण काल आले आणि आज जास्त बोलायला लागले, ही भूमिका तशी नाही. पण येऊन आम्ही येतो तो अंतर्गातून बोलतो, तर अंतरातून आम्ही ज्या बोलतो या व्यथा जनतेच्या आहेत, सर्वसामान्य व्यथा आहेत. आणि ह्या व्यथा आपल्यापर्यंत पोहोचवणं एक प्रतिनिधित्व म्हणून आमचं काम आहे, आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून कदाचित तुम्ही देखील निश्चितपणे संवेदनशील आहात, त्याच्याबद्दल आम्हाला काय बोलायचं नाही. तसेच तुम्ही देखील आणि साहेब तुम्ही देखील तर बघायलाच होता, आम्हाला सगळं माहिती आहे. आणि म्हणून नाते नातू साहेब देखील सुद्धा प्रचंड सहन त्यांनी केलेला आहे. तर इतके वर्ष अनेक वर्ष त्यांच्या खानदानीपासून भारतीय जनता पक्षाने वाढवत आहेत, मोठा करतायत, पण त्यांच्या पदरी यश मात्र आलेलं आम्हाला बघायला मिळत नाही. याचं कारण काय आहे ते देखील तुम्ही आम्ही वेगळं सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही. आणि म्हणून ज्यांच्या हातामध्ये ज्यांना बरोबर घेऊन हे काम करतायत ते नेते काय म्हणतायत की भाजपचं काही नाही, दापोलीत नाही, मंडणगडात नाही, खेडला नाही, गुहागरला सुद्धा काही नाही. ही भावना, ही भूमिका कितपत योग्य आहे ते देखील ज्यांचे यजमान आज उमेदवार आहेत त्यांच्या कानावर गेलं पाहिजे. आणि मग उद्या सगळ्याच निवडणुकीमध्ये आपल्याला कशा पद्धतीनं काम करता येईल या सगळ्या गोष्टीचा गांभीर्यपूर्वक विचार आपण केला पाहिजे. एवढीच या निमित्ताने आपल्याला मी विनंती करणार आहे. आपण सगळेजण या ठिकाणी आलात, अजून काही नेते या ठिकाणी येणार आहेत. मला त्या ठिकाणी दोन शब्द बोलायचे संधी चुकून काही आमच्या शब्दातून शब्द गेला असेल तर प्रत्येकांना मी सांगतो, विनंती करतोय आमचे मित्र मित्र आहेत त्यांनी देखील तशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी व्यक्त करावी. आणि आमचा वाद नाही, पण खंत निश्चित आहे. पण भविष्यात आम्ही चुकीचं वागणार असेल नाही, पण आमच्याकडे अपेक्षा बाळगत नाही, त्याने देखील तशी पद्धतीची चुकीची भूमिका घेऊन चालणार नाही. त्या सर्व गोष्टीचा विचार करावा अशी या निमित्ताने मी त्या सर्व मान्यवरांच्या वतीनं विनंती करतो.